Yes, going on live. bhauchadhakka, bhauchadhakka.
हा मग बरोबर का? आजपासून माणसं आलेले आहेत.
नमस्कार फ्रेंड्स, मी आहे nilesh Ramane. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लाईव्ह व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आपण आज आलेलो आहे भाऊच्या धक्क्यावरती मुंबईमध्ये. मुंबईतील सगळ्यात मोठं मच्छी मार्केट, होलसेल मच्छी मार्केट bhauchadhakka. भाऊच्या धक्क्यावरती आपण आता आलेलो आहे. ॲक्च्युली कामानिमित्तानं आलो, पंपाचं काम होतं. डॉकयार्डला उतरून इथेच मझगाव डॉकयार्डला bhauchadhakka हे फिशिंगचं मोठं मच्छी मार्केट आहे. इथे होलसेलचं मच्छी, होलसेल मच्छी मार्केट आहे. तर तिथे समुद्राच्या आतमध्ये 1 किलोमीटर आतमध्ये हे बघा, हे बघा, इकडून गाड्या पास होतात आणि इकडे हे ह्या साईडला पाणी आहे. 1 किलोमीटर आतमध्ये पाण्यामध्ये एवढं मोठी जेटी बांधलेली आहे. bhauchadhakka, सगळ्यात मोठी जेटी. आणि विशेष म्हणजे मी आता इकडे आलेलो आहे पंपाचं काम करायला. आणि हे जे आहे पंप जो आहे अख्खाच्या अख्खा पंप, इथे 2 पंप आहेत, पाण्यामध्ये आहेत. हे बघा, ह्या इकडे जेटी लागलेल्या आहेत मोठ्या मोठ्या. विचार करत असेल की ह्या जेटी इथे कशासाठी लागलेल्या आहेत, तर ह्या जेटी ज्या आहेत इथे पेट्रोल डिझेल भरून बाहेर फिशिंगला जातात. म्हणजे खोल समुद्रामध्ये दोन दोन हप्ते, एक एक महिना, तीन तीन महिने ह्या ज्या मोठमोठ्या बोटी आहेत, हे जहाज आहेत, हे फिशिंगसाठी असतात. आणि तुम्ही बोलत असाल की हे 2-2 महिने मध्ये असतात तर मग मच्छी खराब होत नाही का? त्यांच्यावर छोटे जे बोट असतात त्याच्यातून मच्छी घेऊन, मावरा घेऊन हे परत इकडे बंदरवरती येतात आणि तिकडे तर holselmarket आहे, तिकडे सेल होतो, पाटीचा सेल होतोय. बघा, मोठ्या मोठ्या गाड्या लागलेल्या आहेत. आणि हा पंप बघा, एकदम आपला समुद्राच्या मध्ये पाण्यामध्ये आहे. हे बघा, बघू शकता, हा असा इकडे हा बंधारा बांधलेला आहे. या पंपावरती आता मी इकडे लाईव्ह काम करणार आहे. आणि हे बघा, बघू शकता, हा जो आहे कट्टा इथे, ह्याच्या आतमध्ये ह्या पंपाच्या ज्या टाक्या आहेत ह्या आतमध्ये बसवलेल्या आहेत. म्हणजे साधारणपणे 20,000 लिटर, 45,000 लिटरच्या टाक्या पाण्यामध्ये बसवलेल्या आहेत. आणि हे इकडे आपलं काम चालू होतं. इकडे माझ्यासोबत माझा पार्टनर आहे, मित्र प्रथमेश आणि मी दोघेजण आज इकडे लाईव्ह आहोत.
भाऊच्या धक्क्यावरती. तर खूप भारी वाटतं इकडे आल्यावरती. 2 महिन्याने, 1 महिन्याने माझी ह्या पंपावरती व्हिजिट होतच असते. तर मजा येते, मच्छी पण खूप बघायला भेटते, छान नजारा. सो मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, इथूनच एक आपला किल्ला आहे, एकदम समुद्राच्या मध्ये आहे. तिकडे अलाउड नाही आहे कोणाला जायला त्या किल्ल्यावरती. दाखवण्याचा प्रयत्न करतो. तो बघा समोर जो आहे, हे जे आहे, हा जो आहे तो तिकडे समुद्राच्या मध्ये किल्ला आहे, फोर्ट आहे एक. तिकडे अलाउड नाही आहे कोणाला जायला, फक्त इकडचे खारवी लोक जे आहेत तेच तिकडे जाऊ शकतात. हे बघा केवढं मोठं मार्केट आहे इकडे आपलं. सॉरी, बोटी बोटी वगैरे बघा केवढ्या केवढ्या मोठ्या मोठ्या तिकडे जहाज आहेत मोठे मोठी. आणि इकडे हे इकडे नोझल लावलेत. हे जे पाईप आहेत ते पेट्रोल डिझेलचे पाईप आहेत. इथून फिलिंग होतं बोटीमध्ये आणि त्या मोठेच्या मोठे ड्रम भरून इथून पेट्रोल डिझेल बोटीतून घेऊन जातात आणि तिकडे महिना 2 महिना तिकडे ते स्वतः मच्छी मारत असतात. हे बघा, हे सगळे आहेत, हे मच्छीमार लोक आहेत बोटीमध्ये. आता ह्या जे ते लागलेले आहेत, जहाज लागलेले आहेत, बोटी लागलेल्या आहेत, ते पेट्रोल डिझेलसाठी लागलेले आहेत. तिकडे इथून भरणार आणि निघून जाणार. बघा पुढे तिकडे लाईन लागलेली आहे, त्या लाईन जी लागलेली आहे पुढे ते पण पेट्रोल डिझेलसाठीच लागलेलं आहे. हे बघा, आणि हा आपला भाऊ आहे प्रथमेश. गेली 5 वर्ष आम्ही एकत्र काम करतो. याला बघू शकता. हा बघा सर, इथे ऍक्च्युअलमध्ये टँकचा इश्यू आहे. टँकचा इश्यू रिझॉल्व्ह झाला की मग इथलं फिलिंग जे आहे ते चालू होणार. हे बघा केवढं छान आहे. हे बघा, ते एक येते जहाज, बोट येते तिकडे, एकदम पुरातन काळातील आगरी कोळी बोट आहे. हे बघा, आणि हे लाईन मध्ये सगळे जहाज आहेत. सगळ्यात मोठं मुंबईतील हे bhauchadhakka मच्छी मार्केट, होलसेल विक्रेता bhauchadhakka, सगळ्यात मोठं मार्केट आहे. हे बघा, लाईव्ह बघू शकता मित्रांनो. छान. तर तुम्हाला मित्रांनो, मित्र काम करतोय तोपर्यंत मी तुम्हाला लाईव्ह मध्ये आपलं holselmarket दाखवतो. मच्छीचे ढिगारेचे ढिगारे असतात इकडे, मोठ्या प्रमाणामध्ये इकडे मच्छीची विक्री केली जाते, होलसेल पाट्या मिळतात. आणि हे साधं सुद्धा मच्छी मार्केट नाही, खूप मोठं आहे. हे टँकरच्या टँकर आहे बघा, लॉऱ्याच्या लॉऱ्या भरून इकडून मच्छी पार्सल होते, म्हणजे विकायला जाते इकडून या बंदरवरून. हे बघा, बघू शकता, हे जे आहे सगळं बांधकाम आहे पिलरवरती आहे, खूप जुनं बांधकाम आहे. ह्या पिलरवरती समोर जो तुम्हाला दाखवतोय तर पंपाच्या इकडेच आतमध्ये आपले लोखंडाच्या टाक्या आहेत पेट्रोल डिझेलच्या, जिथून फिलिंग होतं. हे बघा काय मार्केट आहे यार, सॉलिड. मला वाटतं हे मार्केट संपलेलं आहे, मच्छी घेऊन गेले सगळे, एमटी पाट्या आहेत. तरी बघू आपल्याला काय बघायला भेटतं का इकडे, कारण जेव्हा मी येतो इकडे मच्छीचे खूप सारे ढिगारे लागलेले असतात आणि सेल चालू असतो.
नहीं, कौन गाड़ी है, कौन चली गई.
हे बघा, ह्या जुन्या बोटी बघा, हे बघा जुन्या बोटी बघा काय चालू आहे. हे बघा छान वाटतं बघायला एकदम. वाव सुंदर. हे बघा वरती बघा, हे जे मार्केट आहे इकडे मच्छीचा सेल केला जातो. वरती बघा बगळे बघा केवढे इकडे आता लागलेले आहेत, म्हणजे हे मच्छी भरून आलेले आहेत, हे थोड्या वेळाने इकडे खाली होणार, ह्या ज्या बोटी आहेत खाली होणार. हा
मेरे को जो चाहिए वो
आशा आहे आपल्याला इकडे काहीतरी बघायला भेटेल. मार्केटमध्ये घुसतो. अरे वा, हाय चालू आहे सगळं. हे बघा ह्या बोटी सगळ्या खाली झालेल्या आहेत मित्रांनो. हे बघा, अरे बाप रे बाप रे, हे बघा कॅरेट भरले हे बघा मोठे मोठे कॅरेट. अरे बाप रे, बेडका. हे बघा, ओ my God, oh my God, केवढी मच्छी आहे बघा. हा बघा ढिगारा इकडे बेडका. तुम्ही काय बोलता याला नक्की सांगा कमेंटमध्ये मित्रांनो, कोणता फिश आहे. ओ my God, ओ हो हो, हे बघा कॅरेट बघा, हे कॅरेट फुल भरलेले आहेत. एकाच प्रकारची मच्छी आहे इकडे. आणि हे आहे वाम वगैरे आहे याच्यामध्ये. ओ हा एक कुठला तरी मच्छी आहे लाल प्रकारचा. कुठला आहे दादा? हा कुठला मच्छी आहे तो? नाव काय याचं? नाव काय? हे काय आहे? आता अरे होतं ते तर माहिती आहे, मच्छीच आहे. डिपार्टमेंट आहे असंच. हा तर मित्रांनो हे बघा फुल कॅरेट भरलेलं आहे. त्यांना वाटतंय लाईव्ह मध्ये कुठल्या डिपार्टमेंटचा माणूस आहे, <laughs> घाबरून गेलेले आहेत. मी म्हटलं लाईव्ह आहे, डिपार्टमेंटचा माणूस नाहीये. वा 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 वा. आता इथे परत नवीन कोणतं तरी बांधकाम चालू आहे जेटीच वरती. हे बघा, जाऊ दे, आपण इकडे मच्छीच बघू. अरे बापरे, हे बघा केवढे मोठे मोठे आहेत.
ओ my God. दादा, कुठली मच्छी आहे?
व्हिडिओ मत बनाओ भाई.
कुठली मच्छी आहे?
कोती है, कोती.
कोती भाई, कोती आहे, कोती. बघा, बिग साईज आहे.
काम करने वालों की वीडियो मत बनाओ.
नाही नाही, काम करने वाले टेन्शन लो. केवढा मोठा मच्छी होता, कोती मावला. तर चला आपण आता पुढे बघू. कोती भेटले आहे. मेन जे मच्छी आहे, पापलेट बिपलेट, ते सगळं बाकी राहिलं. इथं झिंगा, ते बघा, प्रॉन्स चालू आहे. मोठ्या प्रमाणात प्रॉन्सचं काम चालू आहे. मला वाटतं सकाळी सेल झालेलं आहे. हे बघा माकली, अय माकली बघा, साईज बघा माकलीची. कॅरेट भरलेलंच आहे माकलीचे, अख्खा माकली मासली आहे. माकली साईज बघा मित्रांनो माकलीची. वाव, सुपर. अख्खं भरलेलं आहे कॅरेट आहे, माकलीचे कॅरेट आहे. ओ ओ my God, हे बघा, हे पण माकलीच आहे. ओ शिट, साईज बघा काय माकलीची. बाप रे, केवढी साईज आहे बघा माकलीची, बिग साईज.
हो जाएगा ओ भाई.
हाँ, चलो दोस्त, निकलते हैं अभी. यहाँ पे लाइव अलाउड नहीं है, मोबाइल जमा हो जाएगा. निकलते हैं अभी मार्केट से. बड़ी बड़ी मच्छी है यहाँ पे. हो.